तुम्ही बनाना मिल्क शेक कसं बनवता? आमच्याकडे फक्त मिल्कशेक बनवून चालत नाही, ते असं मस्त हॉटेल किंवा कॅफेसारखं सजवून पिलं जातं. अशा प्रकारे मस्त गार्निश करून पिलं की एकदम मार्केटमध्ये मिळतं किंवा हॉटेलमध्ये पिल्यासारखं वाटतं. मिल्कशेक प्यायला अजूनच मज्जा येते. तुम्ही सुद्धा असंच बनाना मिल्कशेक बनवून प्या. त्याआधी हे बनाना मिल्कशेक कसं बनवायचं ते पहा. 2 ते 3 केळी सोलून बारीक किंवा गोल कापून घ्यायची. ही मिक्सरच्या भांड्यात घालून त्यात 2 चमचे साखर घाला, 4 ते 5 काजू घाला, 4 ते 5 भिजवून सोलून घेतलेले बदाम घाला, थोडीशी वेलची पावडर घाला. काजू बदाम न घालता सुद्धा तुम्ही मिल्कशेक बनवू शकता. शेवटी यात मस्त थंडगार फुल क्रीम दूध घाला. झाकण लावून मिक्सरमधून फिरवून घ्या. अशा प्रकारे आपलं झटपट बनाना मिल्कशेक तयार आहे. पण हे असंच सर्व केलं तर हॉटेलसारखी मज्जा नाही येणार. बनाना मिल्कशेक सर्व करण्यासाठी इथे मी एका ग्लासला आतून चॉकलेट सिरप लावून घेतलंय. त्यामध्ये हे मिल्कशेक घातलं की बाहेरून खूप छान दिसतं. मिल्कशेकला पण चॉकलेटची टेस्ट येते. यामध्ये मी बर्फ घातला नाहीये, त्यामुळे मिल्कशेक मस्त थंड लागण्यासाठी वरून मी हे प्लेन व्हॅनिला आईस्क्रीम घातलंय. अजून छान दिसण्यासाठी अशा प्रकारे कलरफुल तुटी फ्रुटीने हे गार्निश करू शकता किंवा अशा प्रकारे ड्रायफ्रूटचे काप घालून सुद्धा गार्निश करू शकता. बघा किती मस्त दिसतंय, बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकं छान दिसतं. तर हॉटेलसारखं बनाना मिल्कशेक घरीच बनवा आणि मस्त एन्जॉय करा. Bye bye.